नमस्कार, आपण पाहता Annadata Shetkari News हे आपले यूट्यूब चॅनल. शेतकरी मित्रांनो, कोरड्या असलेल्या विदर्भात आज पाऊस एंट्री मारणार असल्याचे संकेत हवामान विभागाने दिले आहेत. राज्यातील काही भागात जोरदार पाऊस हजेरी लावत आहे, मात्र काही भागात जोरदार पावसाची प्रतीक्षा अजून कायम आहे. हवामान विभागाने विदर्भ, कोकण आणि खानदेशातील पुढील पाच दिवस काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज दिला आहे. मराठवाड्यातील काही ठिकाणी पावसाची शक्यता हवामान विभागाने व्यक्त केली आहे. विदर्भातील काही जिल्ह्यात पुढील पाच दिवस या ठिकाणी पाऊस पडणार आहे. विदर्भातील जिल्ह्यामध्ये पुढील पाच दिवस काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज व्यक्त करण्यात आलेला आहे, ज्यामध्ये अकोला, बुलढाणा, अमरावती, वाशिम, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर आणि गडचिरोली या जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. कोकणातील सर्वच जिल्ह्यामध्ये आज आज आणि उद्या काही ठिकाणी जोरदार ते अतिजोरदार पावसाची शक्यता आहे. तसेच मध्य महाराष्ट्रातील घाटमाथ्यावरही जोरदार पावसाची शक्यता आहे. तर मध्य महाराष्ट्रातील काही जिल्ह्यामध्ये हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. खानदेशातील तिन्ही जिल्ह्यामध्ये पुढील चार दिवस पावसाचा अंदाज व्यक्त करण्यात आलेला आहे. तर काही ठिकाणी जोरदार पावसा पावसाची शक्यता देखील व्यक्त करण्यात आलेली आहे. मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, नांदेड आणि हिंगोली जिल्ह्यात पुढील दिवस पुढील काही दिवस जोरदार पावसाची शक्यता आहे. तर इतर जिल्ह्यामध्ये काही ठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता हवामान विभागाने व्यक्त केलेली आहे.